ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गुहा गावातील जलजीवन मिशन कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करा याकरिता सागर सोनवणे हे गेल्या पाच दिवसांपासून ahmednagar जिल्हा परिषद येथे उपोषणाला बसलेत. राहुरी तालुक्यातील गुहा येथील जलजीवन मिशन कामातील भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी याकरिता गेल्या पाच दिवसांपासून जिल्हा परिषद ahmednagar येथे सागर सोनवणे हे उपोषणाला बसले असून प्रशासनाने अद्याप त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाहीये. मात्र जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका सोनवणे यांनी घेतली आहे. तसेच यापूर्वी मी राहुरी तालुक्यातील पंचायत समिती येथे उपोषणाला बसलो होतो. दरम्यान काही गुंडांमार्फत दमदाटी, दबाव टाकत बळजबरीनं मला उपोषण सोडायला लावलं. या प्रकरणी उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा विभाग पंचायत समिती राहुरी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्ते सागर सोनवणे यांनी केली आहे.
मी आठ चार दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ahmednagar यांना गुहा गावातील जल जीवन मिशन अंतर्गत रेट्रोफिटिंग पाणी पुरवठा योजना याबाबत तक्रार अर्ज केला होता. त्या तक्रार अर्जावर मला जिल्हा परिषद कार्यालयाकडून तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी पत्र प्राप्त झाले होते. त्या पत्रानुसार उपअभियंता पाणी पुरवठा उपविभाग राहुरी यांना स्पष्ट निर्देश दिले होते की सदर योजनेचं चौकशी करून समक्ष पाहणी करून अहवाल सागर सोनवणे यांना द्यावा व कार्यालयास अवगत करावे. पण पाणी पुरवठा उपविभाग राहुरी यांनी आजपर्यंत पाच महिने होऊन कुठलीही चौकशी केली नाही व चौकशीचा अहवाल अद्याप मला दिला नाही. तरी माझी मागणी हीच आहे की चौकशी करून चौकशीच्या अहवालाची एक प्रत मला मिळावी. मी चोवीस तारखेपासून आमरण उपोषणास बसलेलो आहे. चोवीस तारखेपासून अन्न त्याग केला होता आणि सत्तावीस तारखेपासून पाण्याचा पण त्याग केलेला आहे. तरी पण हे जिल्हा परिषदेचं प्रशासन माझ्या उपोषणाची कुठलीही दखल घेत नाही. तरी पण माझी लवकरात लवकर दखल घेऊन संबंधित योजनेची चौकशी करून मला अहवाल मिळावा व जे दोषी अधिकारी, जे भ्रष्ट अधिकारी, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी आहे.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.